हो भाऊ, चला ना, चला ना यार, चला ना.
डोंबिवली एम I D सीमधील फेज दोनमधील अंबर केमिकल कंपनीत गुरुवारी दुपारी स्फोट झाला. या स्फोटानंतर धुरांचे मोठे लोट परिसरात पसरले. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या चार गाड्या दाखल झाल्या आहेत. कंपनीजवळ ह्युंदाई कंपनीचे शोरूम आहे. या कंपनीपर्यंत ही आग पसरली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु सहा ते सात कामगार जखमी झाले आहेत. या आगीनंतर केमिकल कंपनीच्या शेजारी असलेल्या कंपन्यांना धोका निर्माण झालाय. आगीची भीषणता पाहून उल्हासनगर, अंबरनाथ, ठाणे येथून अग्निशमन दलाच्या गाड्या बोलवण्यात आल्या आहेत. डोंबिवली तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस आहे. वाढत्या तापमानामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं अवघड झालंय. स्फोट झाल्यानंतर अनेक वस्तू हवेत उडाल्या. आगीची माहिती मिळाल्यावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. केमिकल कंपनीला लागलेली आग इतर ठिकाणी पसरत आहे. या स्फोटामुळे कंपनी शेजारी असलेल्या इमारतीच्या काचा फुटल्या आहेत. आगीची घटना दोन किलोमीटर लांबून दिसत आहे. अनेक जण मोबाईलवर त्याचं शूटिंग करत आहेत. आग विझवणे हे अग्निशमन दलापुढे मोठं आव्हान निर्माण झालंय. आगीची भीषणता पाहून परिसरात राहणाऱ्या लोकांना घरातून बाहेर काढण्यात आले. तसेच डॉक्टरांचे पथक तैनात ठेवले असल्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. कंपनीत फायर ऑडिट झाले नसल्यास मोठी कारवाई करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दोन वर्षापूर्वी डोंबिवलीत मोठी आग लागली होती. त्या आगीची झळ घराघरापर्यंत पोहोचली होती. दोन किलोमीटरपर्यंत ती आग पसरली होती. त्यानंतर एम I D सीकडून फायर ऑडिट केलं गेलं नाही असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. नेहमी आग लागते, चौकशी होते, दोन दिवस बातम्या सुरू असतात, त्यानंतर विषय संपतो, परंतु ठोस उपाययोजना होत नाहीत असे जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले.
चला मग आणि चला जाऊ दे, जाऊ दे.
गाडी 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 गाडी.
चले भाई, चले, चल चल, आगे चल.
हो भाऊ, चला ना, चला ना यार, चला ना. ए भाई, चल भाई, भाई, चल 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 चल, नको थांबू, नको थांबू, वाजले कर वाजले.
अरे अरे, हवलदार आहे ना, अरे हो.
चला चला चल चला.